तात्या.
घाबरू नको, चल.
चाल इकडे.
माझे हात दुखायला लागले तो.
इकडे ये तू. तू काय घ्यायची?
किती वेळ किती वेळ झाला बांधून?
एक तास झालं बांधून घेत ठेवलं मला.
बाबू, आणि तू एक तासापासून वावरातच जायला होती का?
मी एक तासापासून वावरात वांगे खुडीत होती. पाणी प्यावं म्हणले आता म्हणून घरी आले, पाहिले त्याला बांधील.
तो पतलू कुठे गेलाय?
तू पतलू कुठे खेळतोय काय माहिती बाळाला.
काय झालं?
काय रे, कुठे गेला होता?
मी गेलो होतो तिकडं.
तिकडे कुठं?
खेळायला गेलो होतो.
अरे इथं घरी थांब म्हणलं होतं ना तुला.
अरे तुला लक्ष द्यायला लावलं होतं ना मी माऊलीवरून.
काय झालं?
हा?
काय झालं?
तर माऊली या तात्याने तुला बांधून टाकलं, त्यांची खेळण्यावरून भांडणं झाली.
इकडे.
अहो माऊलीला तर मी आता पळताना तिकडं पाहिलं.
पाहतो माऊली म्हणजे तिकडे पळून गेला माऊली.
बांधून टाकलं आणि पळून गेला.
त्याच्या मामाच्या इकडं पळाला तो.
तिकडे पळाला
हा का?
हा.
बाई.
मी त्याला विचारलं काय झालं तर म्हणतो तुला नाही सांगणार, तू जाय घरी.
असं म्हणला काय?
हा, म्हणून मी घरी आलो.
अरे पण पतलू, तुला किती वेळा सांगितलंय तू घरी लक्ष देत जाय.
पतलू ना किती सांगा, असा एक जागी बसतच नाही, नुसता खेळतो इकडच्या तिकडं. तुला लक्ष द्यायला ठेवलं होतं ना रे, त्याचे हात पाय बी किती हे झाले.
दुकानात माझ्या हात पण मी बांधलं काय आला मला बोलताय तुम्ही?
कवाच बांधून ठेवलं त्याला. वय जाय आता त्या माऊलीला घेऊन ये, वय.
जातो.
लवकर जाय आणि लवकर ये.
हो.
आणि तू तुला सांगते, त्याच्या वस्तूला हात नको लावीत जाऊ, नाही तर तो एखाद्या दिवशी तुला लय मारील.
हा. नाही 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 नाही.
घेईन यांचं त्याचं नाव नको घेऊ जाऊ. बस आता गपचिप, मी पाणी बिणी पिते, मला एक तर दमले थकले.
हा. हम्म.
तुला पाणी प्यायचंय का तुला?
आणि तुमचं काय नाही.
हा, मला तहान लागली.
बरं आणते आणते, बस.
पाणी आण ग बाई.